नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत पुसेगावच्या या सेवागिरींच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि इथं आपल्यासोबत आहेत सौ. उर्मिला गायकवाड मॅडम आणि माणिकराव गायकवाड सर. यांचा अर्जुन आज हिंदकेसरीच्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. मॅडम, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा दोघांचंही अभिनंदन.
धन्यवाद.
कारण तुम्ही करार केल्यापासून 1.5 महिन्याच्या आत तुम्हाला हिंदकेसरीचा गुलाल मिळाला.
एका महिन्याच्या आतच. 30 नोव्हेंबरचा करार आहे, आज 27 तारीख आहे.
एका महिन्याच्या आतच आणि आज 27 दिवसामध्ये तुम्हाला हिंदकेसरीचा गुलाल मिळाला.
महिन्याच्या आत
परवा सासवडचं पण एक नंबरचं मानकरी आहे.
हिंद केसरीचा गुलाल.
हो हो
बरडचा एक नंबरचा मान, बरडचा गुलालात होतो,
बरडचा एक नंबर.
कारण तुम्ही
थोडं
फायनल झाला नाही.
पुरुषांनी डॉमिनेट केलेल्या या सेक्टरमध्ये स्वतः एक उराशी स्वप्न बाळगून आलता की हिंदकेसरी गाडा मालकीन व्हायचंय.
हो,
काय सांगाल त्याच्याबद्दल?
एवढं सोपं नाही.
एवढं सोपं नाही.
एवढ्या आज मला वाटतं 2-2.5 लोकात एकटी स्त्री आणि ती बी अगदी बिना न घाबरता प्रेझेंटेशन ते देणं एवढं सोपं नाही.
हो, नाही सोपं, बरोबर आहे.
एखाद्याला सिक्युरिटी ठेवली तरी आली नसती महिला. तिला म्हटलं चल काय विषय नाही, आपण आहे बघू काय त्रास झाला तर.
नाही, साहजिकच आहे, तुमची खंबीर साथ आहे.
सपोर्ट असल्याशिवाय,
हा,
नाही नाही नाही.
खंबीर साथ असल्याशिवाय शक्य नाही. त्यासाठी विजयाचं जे काही श्रेय असेल ते मी माझं सेठजी आणि माझे बंधू सुभाष पवार यांना देते.
बर, त्यांना म्हणजे सपोर्ट सिस्टीम तुमच्याकडे
हो.
खूप आहे, खूप स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आज आपला अर्जुन गर्णिकीच्या राजासोबत पळाला, पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलं?
राजा बरोबर मी स्वतः पैरा केलेला.
बर,
सगळ्याला म्हणजे एक मिरॅकल वाटतंय, चमत्कार वाटतोय, तुम्ही केला पैरा, तुम्ही केला, पण मी स्वतः पैरा केलेला आहे तो.
हा,
गंमत अशी झाली की बरीच लोक म्हटली की पायरा मोडतात लोक, असं करतात तसं करतात.
हो,
तर बाबूशेटने सांगितले काकी टेन्शन घेऊ नका, बैलच तुमच्या ठेवून बांधा. मी म्हटलं एवढे बाबूशेठ तुला गट्स कसं सांगते, तर म्हटलं शेजारी आहेत, बाबूशेठच्या दारात जाऊ आपण.
हो,
बाबूशेठ म्हटलं अहो काकी विशेष नाही, तुम्ही शेजारी आपलं बांधायला बांधायचं आपले. म्हणजे लोक काय काय सांगतात ना शेवटी त्यांचं काय असेल ते भाग वेगळा, पण आम्ही त्या क्षेत्रात नवीन असल्यामुळे आम्हाला कोणी कोणी सांगायचे.
बरोबर आहे. हो,
पण हे म्हटले नाही नाही बाबा हे सांगितले, म्हटलं विशेष नाही. बाबा म्हटले काकी तुम्ही भिवूच नका, तुमच्याकडे बैल नेऊन ठेवा, काय विषय नाही. आता
काय सांगचाल गर्णिकीच्या राजाबद्दल, काय सांगाल, काय वैशिष्ट्य
राजा
त्यांनी आता
जाणवले त्यात?
राजा
सांगितले बाबूशेठ म्हटले काकी तुम्हाला हिंदी केसरी करूनच देतो मी,
हा,
हिंद केसरी मैदान मोडायचंच नाही असं बाबूशेठचं म्हणणं आहे.
तर आपण पायरा मोडायचाच नाही.
पण नाही, घरणिकीचा राजा खरोखर म्हणजे त्यांची कुठली तर पुण्य असणार आहे माने कुटुंबाची की एवढी चांगली संपत्ती त्यांना लाभली आहे.
हो,
असं शक्य नाही की एवढ्या गुलालात राहायचं.
कारण सलग 2 वर्ष हिंदकेसरीच्या गुलालात आहेत, गेल्या वर्षी तर 1 नंबरचे मानकरी
गेल्या वर्षी एक नंबर मान करून तो ऍक्च्युली एका
शेवटी एक नंबर 2 नंबर विषय नाही राहणार
राहणं. हा, उचलतोय.
पायानं थोडा उचलतोय पाय, तरी तो एवढा पळतोय. मालकासाठी काही तर त्याचं असलं
कारण काय आहे, 1200 गाड्यांमध्ये 10-12 गाड्या
10-12 गाड्या राहतात.
राहायचं.
फायनलला येणार आहेत, मग सर्वच हिंदकेसरीच्या माल आहे.
Not a joke. बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे सगळं.
दुपारी आम्ही सेमीफायनल झाल्यानंतर विलास पवार सरांची मुलाखत घेतली, त्यांना रडायला आलेलं का तर अर्जुन पहिल्यांदाच हिंदकेसरी होतोय.
अच्छा, बरोबर बरोबर.
अर्जुनचं काय वैशिष्ट्य तुम्हाला जाणवलेलं ज्यावेळेस तुम्ही त्याच्या करारासाठी तिथं पोहोचलेला?
ऍक्च्युली मला पहिल्यांदा पाखरे घ्यायचं होतं झऱ्याचं, पण ते आमचं काही झालं नाही, जुळलं नाही.
बर, हा,
परत आमचे बंधू म्हणले आपण अर्जुन बघूया.
अर्जुन,
अर्जुन बघितला, अर्जुन दिसायला तर खूपच देखणं आहे.
हो,
आमच्या दावणीला सुद्धा सगळे जनावर देखणी आहेत, त्यामुळे अर्जुनकडे माझं लक्ष केंद्रित झालं. पळ चांगला होता आणि आदत मध्ये तर बोलायलाच नाही, त्याने किती छान हा तोडलेत.
आदत मध्ये सर्वच रेकॉर्ड त्याने केलेले आहेत.
त्यामुळं अर्जुन बैला खरेदीसाठीच आम्ही बैठकीला गेलेलो, पण विलास भाऊ म्हणले मला विकायचं नाही.
हा, बरोबर.
शेवटी त्यांनी एका शब्दावर करार
चला शेवटी मग जे अजित शेठ म्हणले, जगताप शेठ, अजित जगताप कारुंडेकर, ते म्हणले ताईंची खूप इच्छा आहे तर कमीत कमी करार तर करूया.
हा, चिक्या बैलाचे मालक. हा, करार
झालं, आम्ही किराणा मालाच्या दुकानात काय आणायला जातो तसं गेलो, करार झाला, 10 मिनिटात करार झाला.
10 मिनिटात आम्ही
मी काहीही त्यांच्याकडे अपेक्षा ठेवली नाही, नुसती मला ढाल आणि
आणि नाव
नाव.
गुलाल बस.
बोला.
आपला करार 12 महिन्याचा आहे ना?
12 14.
14 महिन्याचा आहे, 14 महिन्याचा करार आहे.
14 महिन्यांचा करार आहे, म्हणजे साधारण तो जानेवारी 2026 पर्यंत चालू आहे.
पुढचं हिंद केसरीला आहे अर्जुन, माझ्याच दावणीला राहणार आहे.
बरोबर. आणि त्यावेळेस तो हिंदकेसरी म्हणून इथे येणार आहे.
<laughs> कंटिन्यू करार पुढे
बर, आपल्याकडे बैलगाडा शर्यत क्षेत्राचा नाद हा आपल्याकडे कसा काय आला?
रक्तातून आला. हे आहेत की महाराज तिथे
रक्तातच नाद आहे हा म्हणलं तर चालेल. आमच्या
बर
ते बंधुराज आहेत ना,
माहेरी खिलारची दावण आहे,
बर बर
ते सगळे गुरु आहेत तिचे. हे रे तसं वाज
चॅम्पियन आहेत त्यांच्या गाया.
बर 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 बर. आणि आता आपल्याकडे दावणीला किती बैल आहेत?
3 बैल आहेत, रुबाब, वादळ आणि गरुडा.
हा,
गरुडा आता 12 महिन्याचा आहे. आजच लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी त्यांच्याकडे ट्रेनिंगला पाठवलंय 2 महिन्यासाठी.
बर बर बर.
बघूया ते आले होतो काय करतोय. आणि नवीन खरेदी एक झाली आहे बापू शेठ आंबेकर यांच्यासोबत पार्टनरशिप मध्ये.
पार्टनरशिप मध्ये झाली. ती कधी येते आपल्याकडे?
हा, ते 5 तारखेला.
बर, अर्जुनला तुम्ही तुमच्या दावणीला अजून नेलंय की नाही?
हा, नाही न्यायचं आहे अजून थोडी.
कारण आता हिंदकेसरीचा गुलाल घेतलाय म्हणल्यावर नेणं तर बनतंयच त्याचं.
नाही नाही नाही, न्यायचंच आहे, न्यायचं आहे. आमच्या यात्रेच्या वेळेला, आमच्या ज्या वेळेला पंचक्रोशीतली मैदान असतील त्यावेळेला महिना 2 महिना तिथंच ठेवायचं आहे त्याला.
बर बर बर. कारण साहजिकच आहे, आपलाच बैल आहे, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये आहे आणि आता आपल्यासाठी हिंदकेसरीचं स्वप्न पूर्ण करून दिलंय त्यानं.
नाही नाही, न्यायचं आहे. 100%, 100%.
चालेल, इथून पुढच्या सर्वच मैदानांना आणि वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचंय. 1 नंबरचा गुलाल घेऊनच एक्झिट केली ह्या क्षेत्रातनं तर हिंद केसरी.
चालेल, आणि आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत.
धन्यवाद, धन्यवाद.
मॅडम, आजच्या या मैदानाविषयी काय सांगचाल तुम्ही?
ह्या मैदानाविषयी मला एकच सांगायचं की ह्या मैदानात चांगला रिस्पॉन्स भेटला, लोकांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला.
लोक
एवढं क्राऊड होती, एवढी गर्दी होती, तरी पण माझ्यासाठी महिलाला कुठं धक्काबुक्की झाली नाही, काही नाही. लोक माझ्यासाठी रस्ता मोकळा करून देत होते.
रस्ता मोकळा करून देतो.
त्यासाठी मी शतशः नमन करते त्यांना की मी त्यांची ऋणी आहे.
एवढ्या गर्दीत सुद्धा कुठेही बाबा आहे, चला चला चला, ताई आलेत, मॅडम आले, ताई आलेत, मॅडम आले, त्या म्हणजे असं
लोकांनी चांगला रिस्पॉन्स खूप छान होता.
आणि आजच्या मैदानासाठी तर रेकॉर्ड गर्दी झालेली होती.
हा छान. आणि घरी
रेकॉर्ड ब्रेक म्हणतात की पंढरी आहे बैलगाडी
नाही, सगळ्यात लोकांनी कुठेही बाबा असं
हा,
क्षेत्रातली,
नाही की बाबा चला धक्काबुक्की करणं किंवा काय काय ठिकाणी तर स्वतः उठून अरे बाजूला हो, बाजूला म्हणून
हो,
खूप चांगला रिस्पॉन्स होता.
नाही, चांगलं असं झालं तर तुम्ही महिला तर येतील ना जास्त.
बरोबर आहे.